सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि बिग बॉस OTT 2चा विजेता elvish yadavवर रेव पार्ट्यांमध्ये नशेसाठी सापाचं औषध पुरवल्याचा आरोप करत गुन्हा दाखल करण्यात आलाय. एल्विशने मात्र या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. आता या सगळ्यांमध्ये अनेकांच्या मनात सर्पदंशाची म्हणजेच snake बाईटची नशा नेमकी कशी केली जाते आणि त्याचा शरीरावर काय परिणाम होतो, तसंच ही नशा केल्यावर त्याचा परिणाम किती काळ टिकतो असे प्रश्न उपस्थित होत आहेत. तर याबद्दलच थोडक्यात जाणून घेऊयात. सर्पदंशाची नशा केल्यानंतर शरीरावर याचा काय परिणाम होतो यावर चंदीगड येथील Post Graduation Institute of Medical Education and रिसर्चने नुकताच 2 मुलांवरती अभ्यास केलाय. यात ज्यावेळी एखादी व्यक्ती सर्पदंशाचा नशा करते त्यानंतर काही काळातच त्या व्यक्तीच्या समोरील सगळ्या गोष्टी अस्पष्ट होण्यास सुरुवात होते असं समोर आले. तसंच या नशेनंतर साधारण नशा करणाऱ्या व्यक्तीचं शरीर हे तासभरासाठी बधीर होतं. तर प्रमाणापेक्षा अधिक विषाचं सेवन केल्यास नशा करणाऱ्या व्यक्तीचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो असं काही अभ्यासक सांगतात. आता सर्पदंशाची नशा ही नेमकी कशी केली जाते याबद्दल सांगायचं झालं तर नाक आणि मण्यार यांसारख्या मज्जासंस्थेवर परिणाम करणाऱ्या सापांच्या विषाचा वापर हा नशेसाठीच केला जातो. सुरुवातीला अत्यंत अल्प प्रमाणात सापाचं विष हे इंजेक्शनद्वारे टोचलं जातं आणि हळूहळू या विषाची मात्रा वाढवली जाते. सर्पविष घेतल्यानंतर गुंगी येते आणि काही कालावधीनंतर याची चटकही लागते. तर विषाचं प्रमाण जर का जास्त झालं तर मृत्यू हा निश्चित होतो. तर सर्पदंशाची नशा ही किती काळ टिकते याबद्दल letsupp मराठीने डॉक्टर अजय दुधाणे यांना प्रश्न विचारला तेव्हा डॉक्टर दुधाणे यांनी सांगितलं की सर्पदंशाची नशा केल्यानंतर त्याचा परिणाम हा किमान 12 तास तरी नशा करणाऱ्या व्यक्तीला एनर्जेटिक ठेवतो. तर काही अभ्यासातून असंही समजतं की सापाच्या विषाचा नशा केल्याने न्यूरॉन डिजनरेशन होऊन पॅरालिसिस सारखा आजार उद्भवू शकतो. याशिवाय हा नशा केल्याने शरीरातील RBCs destroy होऊ शकतात, तसंच क्लोटिंग फॅक्टर सुद्धा डिस्ट्रॉय होऊ शकतात. यासोबतच हिमोलायटिक ॲनिमिया सुद्धा होऊ शकतो. तर सर्पदंशाचा नशा केल्यानंतर याचा प्रभाव हा शरीरावर नेमका किती काळ टिकतो याबाबत इंटरनेटवर अनेक ठिकाणी वेगवेगळी माहिती उपलब्ध आहे. काही जणांच्या मते याची नशा केल्यानंतर शरीर हे तासभरासाठी पूर्णपणे बधीर होतं, तर काहींच्या मते याचा हँगओव्हर हा साधारणतः 5 दिवस टिकतो. तर याचा नशा केल्यानंतर पहिले 2 दिवस हे शरीरावर अधिक प्रभावी असतो आणि त्यानंतर ही नशा हळूहळू कमी होण्याला सुरुवात होते. तर याबद्दल अधिकची माहिती देताना डॉक्टर अजय दुधाणे सांगतात की
दिल्लीमध्ये जी घटना घडली ती खरं तर देशाला म्हणजे खूप I opener ज्याला आपण म्हणूयात, डोळे उघडणारी आहे. पण हा नशा जो आहे, हा नशेचा प्रकार हा बऱ्याच वर्षापासून चालत आलेला आहे वेगवेगळ्या प्रकारच्या. ह्याच्यामध्ये सापाच्या वेगवेगळ्या जाती असतात आणि सापाचं विष हे खरं तर औषधं बनवण्यासाठी बनवलं जातं, औषधांच्या गोळ्या बनवण्यासाठी वापरलं जातं. आणि याचा दुरुपयोग करून हे K10 नावाचं जे म्हणजे त्याला K10 असा प्रकार म्हणतात की ज्याचा अंमली पदार्थांपेक्षाही दूरगामी मोठा परिणाम होतो. आणि ही नशा केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात किमान 12 तास तरी माणूस एनर्जेटिक होतो. आणि ही एनर्जी टिकण्यासाठी किंवा जनरल करून रेव पार्ट्या, पब, डिस्को, जिथं जिथं हाय डेफिनेशन म्युझिक वगैरे आहे अशा पद्धतीने या ठिकाणी हे वापरलं जातं. आणि याच्यामुळे माणसाच्या डायरेक्ट मेंदू आणि कार्यक्षमतेवर परिणाम होतो. ओव्हर एक्साइटमेंट याच्यातनं तयार होते आणि ती ओव्हर एक्साइटमेंट वारंवार घेण्याची सवय लागते. हे इतकं अतिशय गंभीर आणि हा व्यसन असून या व्यसनाच्या प्रकाराचे जे साप आहेत हे 5,000पासनं ते 8,000पर्यंत बाजारामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी आता उपलब्ध व्हायला लागले असं दिसतंय. आणि या सगळ्या ह्याच्यातून जी काही याला जे ग्लॅमर, व्यसनाला जे ग्लॅमर दिलं जातं आहे, आत्ता आपण जे पाहिलं दिल्लीमध्ये जो प्रकार घडला आहे तो काही ग्लॅमरस व्यक्तींच्या रेव पार्ट्यांमध्ये झालेला हा प्रकार पकडला गेलेला आहे. त्याच्यात काही मोठी मोठी नावंसुद्धा आहेत, पण ह्या मोठ्या नावांचे अनुकरण काही खालची लोकं करतात आणि याला कुठंतरी अनुबंध घातला पाहिजे आणि या ड्रग्सचा समावेश अंमली पदार्थांमध्ये केला पाहिजे अशी मी आपल्याद्वारे विनंती करतो. ह्या नशेचा एकदा दोनदा वापर केल्यानंतर माणूस याचा अधीन होऊन जातो आणि ह्याची नशा इतकी खतरनाक आहे की माणसाच्या शरीरावर त्याचे विपरीत परिणाम होतात. डायरेक्ट मेंदूवर याचा जास्त दुष्परिणाम होतो आणि तो दुष्परिणाम टाळण्यासाठी आपल्याला हा नशा केला जातो. तसेच हे जनरली मुंबई मार्गे जास्त हे उपलब्ध होतात. मुंबईमध्ये जुहू बीच वगैरे या ठिकाणी याची तस्करी चालते. या तस्करीच्या माध्यमातून हे साप येतात. जशी ड्रग्सची तस्करी चालते, अंमली पदार्थांची तस्करी चालते, तशी त्याची देखील तस्करी होत असते.
याचं काही विशेष नाव आहे का त्याचं?
सापाला कोडवर्ड जो वापरला जातो तो K10 म्हणून वापरला जातो.
भारतात अनेक प्रकारच्या गोष्टींपासून नशा करण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्यापैकीच एक म्हणजे सर्पदंशाचा नशा आहे. मात्र यावर बंदी असतानाही मोठमोठ्या पार्ट्यांमध्ये अवैधपणे याची नशा केली जाते. अशा प्रकारची नशा करताना एखादी व्यक्ती जर का आढळून आली तर त्या संबंधित व्यक्तीला कठोर शिक्षेला सामोरं जाण्याचीही तरतूद कायद्यात करण्यात आली आहे. तर याबद्दल तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.